नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आज रविवार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी विद्यार्थिनी ज्या गोष्टीची चातकासारखी वाट पाहत होते त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सुरू झालेली आहे. एकोणतीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि हा एक दुग्ध शर्करा योग आपल्याला आलेला दिसत आहे. तर आज महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक प्रकारची खूप मोठी नामी संधी आहे आणि ती संधी नक्कीच त्या संधीचं प्रत्येकजण सोनं करील. कारण का की आज पंधरा हजार सहाशे तीस ते पस्तीस जागा या महाराष्ट्र पोलीस व एस आर पी एफ आणि ड्रायव्हर पोलीस, तुरुंगरक्षक अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागलेले आहेत. त्यामध्ये महिला व पुरुष असं वेगवेगळी विभागणी झालेली आहे. समांतर आरक्षण असेल किंवा वेगवेगळ्या कास्ट असतील तर या सर्व भरतीमध्ये आपण सहभागी होणार आहोत. कारण का की आपल्याला फक्त एक जागा पाहिजे आणि ती एक जागा आपल्याला जिंकण्यासाठी, ती एक जागा आपल्याला स्वतःच्या नावावर करण्यासाठी आपल्याला गरज आहे ती आपल्या लेखी परीक्षेची, फिजिकलची, या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून ज्यावेळेस आपण एकत्र मेरिट लागलं त्यावेळेस आपलं नाव त्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हे जर तुम्ही सातत्य ठेवलं तर तुम्हाला काहीच अवघड नाही. कारण का आणखीसुद्धा वेळ गेलेली नाही. आत्तापर्यंत भरपूर जण विद्यार्थी म्हणत होते कधी भरती पडणार, कधी तारीख येणार, आता आचारसंहिता लागेल, निवडणुका येतील. परंतु मित्रांनो असं काहीही नाही. कारण का की आणखीनसुद्धा भरपूर विद्यार्थी भ्रमामध्ये आहेत. कारण का त्यांना काय वाटतंय की आता आचारसंहिता लागेल, आचारसंहिता लागल्यानंतर फिजिकल उशिरा होतील. परंतु मित्रांनो अशी चूक अजिबात करू नका. कारण का आता लवकरच फॉर्म भरायला ज्यावेळेस सुरू झालेले आहेत तसंच एक महिना आपल्याला फॉर्म भरायला वेळ आहे आणि एक महिना झाल्यानंतर फॉर्मची छाननी करण्यासाठी दहा ते पंधरा दिवस खूप झाले. तिथून पुढं छोटे छोटे जिल्हे जे आहेत ज्यांच्याकडं मनुष्यबळ भरपूर आहे अशा जिल्ह्यांचं फॉर्म कमी आलेले असतील तर ते जिल्ह्यांची प्रोसेस ही खूप लवकर होऊन जाते. कारण का एक आठ ते दहा, दहा ते पंधरा दिवसात त्यांची फिजिकल प्रोसेस पूर्ण संपून जाते. त्यावेळेस मात्र आपली गडबड होऊन आपला चान्स वाया जाऊ शकतो. त्यासाठी अशी गलती करू नका. प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक तासाचा आपण पूर्णपणे नियोजनात्मक कार्यक्रम लावा आणि येणाऱ्या भरतीला सामोरे जा. कारण का की यामध्ये काहीही झालं तरी हरकत नाही, परंतु एकच फॉर्म्युला ठेवा, पंचेचाळीस पंच्याऐंशी. हा फॉर्म्युला जर तुम्ही ठेवला तर तुम्ही नक्कीच शंभर टक्के यशस्वी झाल्या वाचून राहणार नाहीत. पंचेचाळीस पंच्याऐंशी ज्यांचा फॉर्म्युला आहे ते विद्यार्थी उद्याच्या येणाऱ्या म्हणजे पोलीस भरतीमध्ये त्यांची एक जागा शंभर टक्के त्यांच्या नावावर असणार आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपण लेखी परीक्षेचं नियोजन कसं करत आहात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कारण का लेखी परीक्षेसाठी तुम्ही <clears throat> math असेल, रिझनिंग असेल, जनरल नॉलेज असेल, मराठी व्याकरण असेल, याच्यासाठी स्पेशल वेळ द्या. कारण का आत्तापर्यंत जेवढ्या झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका व्यवस्थितपणे दररोज दोन ते तीन प्रश्नपत्रिका पत्रिका सोडवत चला आणि त्या प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर आपण किती मार्क या प्रश्नपत्रिकेतून मिळवले आहेत ते प्रत्येक पेजवर लिहित चला. कारण का हे मार्क लिहिलेले तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या दिवसभराच्या तीन प्रश्नपत्रिका सोडवून होतील त्यामध्ये कुठला पेपर सोपा होता, कुठला पेपर अवघड होता यानुसार तुमच्या लक्षात येईल की आपण उद्याच्या येणाऱ्या भरतीमध्ये कोणत्या रेंजमध्ये राहतो. तर जर तुम्हाला मार्क चांगले आले असतील तर तुमचं अभिनंदन, जर तुम्हाला मार्क कमी आले असतील तर त्याचं नियोजन करायला सुरुवात करा. तुमचे मार्क्स कुठल्या टॉपिकवर गेलेत, मॅथच्या का मराठीच्या का जी केच्या का रिझनिंगच्या, हे तुम्ही तपासा आणि तपासून तुम्ही तयारीला लागा. कारण का मित्रांनो, येणारी वेळ ही आपल्यासाठी खूप चांगली संधी आहे आणि अशी संधी वारंवार येईलच असं नाही. कारण का पुढं कधी भरतीला मान्यता भेटेल, कधी भरती येईल हे सांगता येत नाही. आज आहे ते तुमच्यासाठी खूप काही मोठा म्हणजे एक चान्स आहे. हे गॉड गिफ्ट तुम्हाला मिळालेली आहे आणि या गॉड गिफ्टसाठी तुम्ही सज्ज असणं गरजेचं आहे आणि तुम्ही कंबर बांधून तयार राहणं गरजेचं आहे. कारण का काहीही झाले तरी चालेल, पण येणाऱ्या भरतीमध्ये माझी एक पोस्ट ही माझ्या स्वतःसाठी आहे असं म्हणून प्रत्येक जणांना जर चाललं तर तुम्हाला येणारी भरती ही अजिबात अवघड जाणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ जास्त न लांबवता मी इथंच थांबतो आणि येणाऱ्या उद्याच्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.